दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हार्मोनी ऑर्गॅनिक या कंपनीत रात्री झालेल्या स्फोटाची बातमी कळताच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे प्रदेश चिटणीस कृष्णा मोहिते यांनी कामगार नेते व प्रदेश सरचिटणीस गजानन राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थापनाची फॅक्टरीमध्ये भेट घेतली व मनसे कामगार सेनेची स्थापना झाल्यापासून तीन महिने वेळोवेळी स्थापनेच्या निदर्शनास कामगारांच्या सुरक्षेच्या संदर्भात सर्व गोष्टी आणून देखील त्यांनी त्यात कोणतीही उपाययोजना न केल्यानं कालची दुर्घटना घडली. या कारखान्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य देत न देता अनेक परप्रांतीय कामगार काम करत असून त्यांच्याकडे कोणतेही प्रशिक्षण नसताना व अकुशल कामगार असताना त्यांना विविध मशीन्स ऑपरेट करण्यासंदर्भात सर्रास निवेदन देण्यात येतात. घडलेल्या प्रकाराबद्दल व्यवस्थापनेला जाब विचारला असता त्यांच्याकडून कोणतंही ठोस उत्तर मिळालं नाही. तसेच औद्योगिक सुरक्षा व आरोग्य उपसंचालक अंकुश खराडे व प्रवीण पाटील यांच्या उपस्थितीत घटनास्थळाची पाहणी केली. मनसे कामगार सेनेचे सरचिटणीस प्राध्यापक गजानन राणेसाहेब यांनी व्यवस्थापनेला कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना तसेच अशा घटना पुन्हा घडणार नाहीत याची हमी द्यावी. येत्या सात दिवसात सर्व कारखाना सुरळीत केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हार्मोनी ऑरगॅनिक कंपनी विरोधात तीव्र आंदोलन पुकारेल. त्यानंतर दौंड येथील योगेश्वरी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या व दुर्घटनेत गंभीर जखमी झालेल्या कामगारांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. गजानन राणेसाहेबांनी कामगारांसोबत फोनद्वारे मनसे पक्ष आपल्यासोबत असल्याचे व स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन केले.